नमस्कार मैत्रिणींनो, मित्र आणि मैत्रिणींनो, Smita किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी मुगाची भाजी बनवून दाखवणार आहे. आता मुगाची भाजी म्हटलं की कोणाला आवडत नाही, पण मी मुगाची भाजी माझ्या पद्धतीने मालवणी पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. आता तुम्ही मालवणी पद्धतीत म्हणाल तर मी ह्याच्यामध्ये काही मालवणी पद्धतीचे मसाले ॲड करणार आहे, म्हणून मी बोलली की मालवणी पद्धतीने बनवून दाखवते मी. तर माझी भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता मुगाची भाजी म्हणजे मी आधी छान स्वच्छ मूग घेतले आणि छान निवडून मी धुवून ठेवले आणि छानपैकी एक 8-10 तास झाल्यानंतर छान मोड काढून घेतले आणि त्याच्यानंतर मी आता ही भाजी बनवायला घेतली. तर मी पहिल्यांदा काय केलं, कांदा बारीक चिरून घेतला, टॅमॅटो कापून घेतला, मसाले सर्व म्हणजे मालवणी मसाला, परत भाजी मसाला, हळद, मीठ, धनेपूड असं सर्व साहित्य घेतलं. पहिल्यांदा मी कांदा फोडणीला घातला छान. कांदा छान परतून झाला तशी 5-6 लसणीच्या पाकळ्या मी घातल्या आणि लसूण छान ठेचून बारीक करून घेतला. नंतर त्यामध्ये सर्व मसाले ॲड केले. आता तुमच्याजवळ तुम्ही अवेलेबल असेल तो मसाला घाला. मी माझ्या मालवणी पद्धतीचे मसाले वापरले आहेत. आणि त्यानंतर ना मग छान असा मसाला छान परतून घेतला. नंतर मी मीठ घातलं आणि त्याच्यानंतरच मी मटकी ॲड केली. मटकी छान परतून घेतली आणि त्याच्यानंतर छान परतून घेतल्यानंतर एक छोटा बटाटा त्याच्यामध्ये ॲड केला आणि छान परतून घेऊन भाजी थोडीशी वाफत ठेवली. आता तुम्ही म्हणाल टॅमॅटो कधी घातला, तर कांदा जेव्हा मी मसाला कांदा परतून घेतल्याच्या नंतर आधी मसाले घातले आणि त्यानंतर टॅमॅटो ॲड केला. टॅमॅटो ॲड केला तो मी सांगितलं नाही तुम्हाला, तर तेव्हा टॅमॅटो ॲड केला आणि नंतर मूग घातले छान स्वच्छ धुवून आणि त्याच्यानंतर मीठ घातलं आणि अशी भाजी मी छान वाफवली. आणि थोडंसं वाफवल्यानंतर पुन्हा एकदा चेक केली. वाफवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ कमी होतं ते घातलं आणि भाजी तयार करून घेतली. थोडं दोनदा मी थोडा बारीक गॅसवर त्याला शिजवलं, म्हणजे काय मूग पटकन आपले शिजतात, त्याच्यामुळे मी ते मूग पटकन शिजून झाल्यानंतर अशा प्रकारे भाजी तयार करून घेतली. तर चला तर मग पुन्हा भेटूया व्हिडिओमध्ये एका नवीन. तर मंडळी, मला सांगायचं एवढंच होतं की मी हा व्हिडिओ पटकन बनवला आहे. तर माझ्या व्हिडिओला काय तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करत चला.
आता मी बोललेली की मी गावचे व्हिडिओ टाकणार आहे, तर हो, मी गावचे व्हिडिओ टाकणारच आहे ह्याच्यानंतर. आता थोडं गेल्यानंतर मी टाकणार आहे. तर मंडळी, माझे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत चला आणि थोडे जरी आवडले तरी सबस्क्राईब करायला विसरू नका मला, कारण मी पण बरीच मेहनत घेते व्हिडिओ बनवायला. तुम्हाला तर माहितीच आहे मी कसे व्हिडिओ बनवते ते. माझं थोडं बोलणं कमी होतं, पण व्हिडिओमध्ये मी जास्त भर देते आणि माझे व्हिडिओ बघत चला तरच तुम्हाला.